नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SATISH GK MARATHI या चॅनलवर.
Satish.
कोणत्या मुलीच्या सामान खूप फिट असते? उत्तर, पहिल्याच वेळेस जुळवून घेणारी. दुसऱ्या माणसाशी संबंध ठेवणाऱ्या मुली हे दोन लक्षणे दिसून येतात. उत्तर, चिडचिडेपणा व मूड नसणे. मुलींच्या सामानाच्या स्पर्श संवेदन कोण देतो? उत्तर, मज्जातंतू. मुलींच्या सामानाची बाहेरची बाजू केसांनी झाकलेली का असते? उत्तर, संरक्षणासाठी. महिलांच्या सामानाची ओलसरपणा कोणत्या वेळी असते? उत्तर, लैंगिक उत्तेजनाच्या वेळी.